CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्याचे अनावरणसाठी माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे 29ला नागपूर जिल्ह्यातील कळमेश्वर तहसीलमध्ये कळमेश्वरमधील तळ्याचे पाळ येथील छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्याचे माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या हस्ते रविवारी दिनांक 29ला सायंकाळी 5 वाजता अनावरण होणार आहे. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी अमोल पुरी.
शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांचा विजय असो. वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांचा विजय असो. जय भवानी, जय शिवाजी. सर्वांना माझा जय महाराष्ट्र. आज एक अत्यंत महत्त्वाची माहिती देण्यासाठी या चॅनलवर मी दोन शब्द आपले मांडत आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्याचे अनावरण, या पुतळ्याची स्थापना करण्याचं स्वप्न अनेक वर्षापासून तर कळमेश्वर वासियांचं व शिवसेनेचं प्रामुख्याने पूर्ण होत आहे. आणि या कार्यक्रमाला राज्याचे माजी मुख्यमंत्री तथा पक्षप्रमुख शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पक्षप्रमुख उद्धव साहेब यांच्या हस्ते या प्रतिमेचं, या स्मारकाचं अनावरण दिनांक 29 सप्टेंबर 2024 रोजी 5 वाजता कळमेश्वर येथे तळ्याची पाळ संपन्न होत आहे. या कार्यक्रमाला उपस्थित शिवसेनेचे नेते संजयजी राऊत, विभागाचे विभागीय प्रमुख भास्करजी जाधव, आमदार भास्करजी जाधव, सुषमाताई अंधारे, हर्षलजी काकडे, प्रकाशभाऊ जाधव माजी खासदार, सुनीलजी केदार माजी आमदार, या क्षेत्राचे नवनिर्वाचित खासदार बर्वे, अशा अन्य अनेक मान्यवर मुंबईवरून आणि या जिल्ह्यातून उपस्थित राहणार आहे. या सभेला आणि अनावरणाच्या कार्यक्रमाला जास्तीत जास्त लोकसंख्येने लोकांनी, शिवप्रेमींनी कळमेश्वर तालुक्यातून नव्हे तर पूर्ण जिल्ह्यातून यावे अशी माझी आग्रही विनंती आहे. आणि ती विनंती करण्यासाठी व सर्वांना ही माहिती देण्यासाठी आज हे प्रयोजन.